नमस्कार मंडळी, बऱ्याच ठिकाणी मका पिवळा पडतोय, लाल पडतोय आणि या पद्धतीचे अनेक फोटो शेतकरी आम्हाला मक्याचे पाठवत आहेत. मका पिवळा किंवा लाल पडण्याचे प्रमुख कारण म्हणजे जमिनीतल्या अन्नद्रव्याचा, मुख्य अन्नद्रव्याचा उचल न होणे किंवा कमी प्रमाणात उचल जर झाला तर मक्यामध्ये पिवळे चट्टे किंवा लाल चट्टे किंवा असं पिवळं लालपणा आपल्याला आढळून येतो. यासाठी सगळ्यात कमी खर्चाचा आणि सोपा उपाय म्हणजे 19-19-19 याचा फवारा 75 ते 100 ग्रॅम प्रतिपंप असा आपण मक्यावर फवारा दिला तर ताबडतोब ती उणीव पूर्ण होऊ शकते. किंवा दीर्घकाळ परिणामकारक आणि जास्त फायद्याचं NPK boost DX अर्धा किलो रेती, माती किंवा शेणखतात मिसळून एका एकरात फेकून दिलं किंवा ड्रेंचिंग केली किंवा ड्रीपमधून जर सोडलं तरीसुद्धा आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. तर त्वरित आणि लगेच परिणामकारक पाहिजे असेल तर 19-19चा फवारा अशा मक्यावर द्या किंवा दीर्घकाळापर्यंत भरपूर दिवसापर्यंत नियंत्रण पाहिजे असेल आणि अन्नद्रव्याचा उचल चांगला करायचा असेल तर NPK boost DX याचा वापर आपण अर्धा किलो प्रति एकर करा. धन्यवाद.